mpsc परीक्षेचं वेळापत्रक हे नियमित करावं आणि त्याचबरोबर PSI पदाचे जे वयोमर्यादा आहे ते वाढावी यासाठी विद्यार्थी जे आहेत ते आंदोलन करत आहेत. आपण जर पाहिलं हे सकाळपासून जे विद्यार्थी आहेत या ठिकाणी या रस्त्यावरती आंदोलन करत आहेत. या विद्यार्थ्यांनी अक्षरशः जो आहे तो ठिय्या मांडलेला आहे. या आंदोलनामध्ये मुली ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. त्याचबरोबर जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी झाले आहेत. आपण जर हे परिस्थिती पाहिली लातूरच्या या मुख्य रस्त्यावर जे आहेत हे विद्यार्थी जे आहेत ते आंदोलन करत आहेत. त्यांची प्रमुख मागणी एकच आहे की MPSCचं वेळापत्रक आहे ते नियमित झालं पाहिजे आणि PSIची जी वयोमर्यादा आहे ते सुद्धा वाढली पाहिजे. आपल्यासोबत सांगा, काय तुम्ही आंदोलन करताय, काय मागणी आहे तुमची?
गेली 4 ते 5 महिने झाले सर, आम्ही PSI वयवाढीचा जो मुद्दा आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्याला आम्ही सगळीकडे सर जवळपास 100+ लोकप्रतिनिधींना आम्ही हे पत्र दिलेलं आहे आणि 10+ खासदारांना सुद्धा हे पत्र दिलेलं आहे, परंतु अजूनही याच्यावर कोणताही निर्णय होताना दिसत नाही. आमची CM म्हणजे CM साहेबांसोबत मिटिंग सुद्धा होऊन CM साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही संध्याकाळपर्यंत निर्णय घेऊ, पण अजूनही कोणता निर्णय झालेला नाही. त्यामुळे हा जनसागर इथं म्हणजे आलेला आहे सगळा.
काय कशामुळे वाटतं की म्हणजे वेळापत्रक हे जे आहे ते सुधारित व्यवस्थित येत नाही किंवा वयोमर्यादा जे आहे ते वाढवल्या जात नाही?
मधल्या काळात जे करोनाच्या कालखंडामध्ये जो काही खंड पडला होता या खंडामुळे बऱ्याच विद्यार्थ्यांचं नुकसान झालंय. पण ज्या काही रेग्युलर प्रत्येक वर्षी जी जाहिरात यायला पाहिजे त्याच वर्षी रिझल्ट लागायला पाहिजे ते लागत नाहीये. आणि म्हणून मग काय झालं की या वर्षीची जाहिरात लवकर आली असती, ती आली उशिरा, म्हणून मग जे काही पोरं मुलं जी होती ना त्या मुलांचं एक वर्ष वय कमी झालं ना आणि मग ते वाढलं पाहिजे. बऱ्याच पोरांना मग फॉर्म भरण्यामध्ये अडचण आली. म्हणून मग आमची रास्त मागणी आहे की समस्त महाराष्ट्रातल्या पोरांची मागणी आहे की आज जे PSI ची वयवाढ आहे ना ती वयवाढ झाली पाहिजे. STIच्या ज्या काही जागा आहेत त्या STIच्या जागा ओपन कॅटेगरीला एक पण जागा दिली नाही, असं कसं असणार आहे? STIच्या ओपन कॅटेगरीच्या जागा वाढल्या पाहिजेत. रिझल्टमध्ये चांगल्या पद्धतीने सातत्य आणि गुणवत्तापूर्वक जो काही रिझल्ट आहे किंवा आता आयोगानं पाचवा पर्याय काढलाय तो पाचवा पर्याय कशासाठी काढतायत? आधीच 60 मिनिट वेळ आहे, एक 36 सेकंदामध्ये विद्यार्थ्याला उत्तर शोधायचं आहे. अजून मग तो जो एक जो भाग आहे ना अजून पाचवा पर्याय कशासाठी काढला मग? म्हणजे आयोगाच्या समोर अशा अनेक समस्या आहेत. हे शेतकऱ्याची लेकर आहेत, गोरगरिबाची लेकर आहेत ही सगळी, आणि या लेकरांचं मग तुम्ही किती शोषण करणार आहेत? शासनकर्ती जमात म्हणून मग याला कुठे तर मर्यादा असल्या पाहिजेत. याच्यासाठी हा सगळा जनसागर या ठिकाणी गोळा झालेला आहे.
आज आंदोलन करताय तुम्ही, पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
PSIचं वय वाढलं पाहिजे अगोदर. हे आंदोलन एकटं फक्त लातूरमध्ये नाहीये, महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहे. दरवेळेला MPSC मध्ये पोरांना मागणी करण्यासाठी रस्त्यावर जावं लागतंय, हा आतापर्यंत इतिहास आहे. आता तरी सरकारच्या लक्षामध्ये आलं पाहिजे की अख्ख्या महाराष्ट्रामधून प्रत्येक ठिकाणी आंदोलन सुरू आहे. सरकारने लवकरात लवकर PSI वयवाढीचा निर्णय घेतला पाहिजे, जाहिराती वेळ काढल्या पाहिजेत. STI ला एकही जाहिरात नाहीये, STIच्या जाहिराती वाढ झाल्या पाहिजेत. देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात की आमच्याकडे पुढच्या 2 वर्षात 1.5 लाख जागा निघणार आहेत, तुम्ही 1000 जागा, 69 जागा, 19 जागा काढताय, किमान आमच्या कंबाईन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी STI जागा वाढवा आणि PSI त्वरित GR काढला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे.
पुढे पुढची भूमिका काय असणार आहे?
आता पुढे जर समजा हे आंदोलन यश नाही मिळालं तर आम्ही हे आंदोलन असं साखळी आंदोलन चालू ठेवणार आहोत आणि आता फक्त आम्ही शांतता पद्धत आंदोलन करतोय. यानंतर आम्हाला दुसऱ्या रस्त्यावर यावं लागणार आहे, हे सगळ्यांनी लक्षात घ्यावं.
सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या कालच्या ह्या जाहिरातीचं सांगतो. ही जाहिरात उशीरला 7 महिने लेट तर आलीच आली. आणि ही जाहिरात 1 नोव्हेंबर पासून वय गणना केली जाईल म्हणून शासनाने GR मध्ये सांगितलं. 31 डिसेंबर, 31 ऑक्टोबरला ज्या मुलाचं वय संपलंय, एका दिवसानं पोरं गोळा झाले, एका दिवसामुळे पोराचं हे झालं, एका दिवसामुळे काही पोराचं वय गेलं आहे सर. ते पोरं मागले दोन दोन वेळेस इंटरव्ह्यूला गेले आहेत, चार चार मेन्स दिले आहेत. ते पोरं एका एका दिवसामुळे त्याचं वय गेलं. त्या पोराने काय करायचं? त्या पोराचं बरं वाईट झालं तर कोण जबाबदार आहे? त्यासाठी या सरकारनं जाग आणून त्वरित GR काढून हे परीक्षा पुढे ढकलली पाहिजे आणि ज्या मुलांना फॉर्म भरायची संधी भेटली नाही त्या मुलांना फॉर्म भरायची संधी दिली पाहिजे, असं सरकार.
सर, आपण जर पाहिलं तर विद्यार्थी बरेच वर्षापासून तयारी करतात, मात्र शेवटच्या क्षणी त्यांचं वयोमर्यादेमुळे त्यांची संधी जी आहे ते हुकते. काय तुमची मागणी आहे?
याच्यामध्ये दोन अडचणी आहेत. एक नैसर्गिक कोरोनानं 3 वर्ष घालवलेली होते आणि मागच्या 10 वर्षापासून MPSCचा ढिसाळ कार्यक्रम चालू आहे. एक जाहिरात निघाली तर 3 वर्ष लागतात. मग जर समजा एखाद्या मुलाचे जर 7 वर्ष आयुष्याचे गेले असतील, ग्रॅज्युएशन पर्यंत 25 आणि वरचे 7, आता 32 वयवाढ तिची झालेली आहे. वयवाढ देतो म्हणून सांगितलेले आहेत. एक ट्रकभर अख्ख्या 36 जिल्ह्यातले सगळे निवेदन निघतील एवढे निवेदन शासनाकडे गेलेत आणि आम्हाला हॉल तिकीट आले की आता उद्या परवा दिवशी परीक्षा होणार आहे, म्हणजे रविवारी परीक्षा होणार आहे. सगळ्यांची एकच रिक्वेस्ट आहे सगळ्या मुलांची की एक 20,000 विद्यार्थी आहेत आणि मुली आहेत 15,000, 35,000 मुलांवरती अन्याय होतोय आणि या अन्यायावरती फक्त बरं बॅरल बाजूला पोलीस भरती आहे, त्यांना वयवाढ मिळालेली आहे, बाकी सगळ्यांनाच वयवाढ मिळाली आहे. फक्त आणि फक्त PSIच्या मुलांवर अन्याय होतोय. आमच्या दोनच मागण्या आहेत, एक PSIची वयवाढ व्हावी आणि दुसरं MPSCचं वेळापत्रक वेळेवर झालं पाहिजे. 10वीची परीक्षा वेळेवर होते, 12वीची वेळेवर होते, MPSCची वेळेवर झाली पाहिजे आणि पोलीस भरती वेळेवर झाली पाहिजे.
एकूण जर पाहिलं तर 10वी आणि 12वीचं वेळापत्रक हे वेळेवर परीक्षा होतात, मात्र MPSC सारखे जे आयोग आहे त्याची वेळापत्रकावर म्हणजे परीक्षा का होत नाही? त्याचबरोबर PSIची सुद्धा वयोमर्यादा जे वाढली पाहिजे, यासाठी हे विद्यार्थी आंदोलन करतायत. येत्या काळात सरकारनं या आंदोलनाची दखल जर घेतली तर यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या आंदोलनकर्त्या विद्यार्थ्यांनी दिला आहे. Sunil Kumar, Ekmat digital, Latur.